नमस्ते, मी स्नेहल घरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. देशाच्या लोकशाही व्यवस्थेला सर्वोच्च स्थान देत सार्वजनिक सेवेचा नवा आदर्श प्रस्थापित करणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्या पंतप्रधान कार्यालय सेवा तीर्थ तसेच कर्तव्य भवन 1 आणि 2 चे उद्घाटन केले. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. गेल्या 10 वर्षांपासून मोदीजी गुलामगिरीची मानसिकता बदलण्याच्या व्यापक अभियानात सक्रिय आहेत. त्याच प्रकल्पनेचा प्रभाव आणि प्रेरणादायी प्रतीक म्हणून सेवातीर्थ या नव्या इमारतीकडे पाहिले जात आहे. सार्वजनिक कल्याण आणि पारदर्शक प्रशासनाचा निर्धार या वास्तूमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. सेवातीर्थ ही केवळ प्रशासकीय इमारत नसून जनसेवेचा आणि राष्ट्रनिर्मितीचा दृढ संकल्प व्यक्त करणारे प्रतीक आहे. देशातील प्रत्येक नागरिकांपर्यंत विकास आणि कल्याणकारी योजना पोहोचाव्यात या उद्दिष्टाने उभारण्यात आलेली ही इमारत विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. कर्तव्य भवन 1 आणि 2 या नव्या इमारतीमुळे प्रशासन आर्थिक, कार्यक्षम, आधुनिक आणि नागरिकाभिमुख होण्यास मदत होणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात सुशासन, विकास आणि लोककल्याणाच्या दिशेने सुरू असलेली वाटचाल अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.